हॅलो नमस्ते, मी गंगा, माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते.
झालं, चल.
आम्ही इकडे ताईकडे आलो आहे आणि अ, ताईने रात्री हे बघा शिरवाळा आणि रस रस शिरवाळ्यांचा बेत केलेला.
जाम झाला. आता काय घेऊया ना, लय जाम झालं.
तर अ, इथे शिरवाळ्या काढतात आणि अजिंक्य पण तिकडे काढायला अ,
जरा
ते साठव
शिरवाळा काढायला आलेला आहे.
काढ
पायऱ्यान अर्ध्यान.
असं
सायटिक लायलाय सायटिक.
सायटिक लायला आज रे.
थांब. दाब दाब दाब
बाहेर झालं ते सगळं.
पडशील
अरे
टकल्यान पडशील.
दाब की रे पत्रा.
अरे बाप रे, तू दाब रे.
थांब, हात तरी धरू.
ते बघ काय करत आहे ते बघ.
गाडी चालवताय.
वाफ येत घे त्याच्या तोंडात. अजिंक्य सगळं पीठ बाहेर काढलं असते.
ना ग, शिजली काय ना कधी ब- हेतून डिशीत नाही घेऊन चमच्यान मग मुठलीच खायत.
एका चुकलेलो मोबाईल दिवसभराचं.
दाब.
मी शिगमे नाही तर एका पाड्या कधीतरी एक दिवस करी. तर या वर्षी तर बरं नव्हती ना, तितक्यातच माका बरा नव्हता ना शिगम्याच्या टायमात.
शे- आहे, आहे. ए चला खेळ नको.
चल झालं.
झालं.
हात असा कशाला तू?
तुझा नाही काढत आहे मी, इकडचा काढते.
जरा. आता वाजले सकाळचे नऊ आणि आम्ही आता इकडे काजू शोधायला चाललो आहे, म्हणजे काजू काढायला चाललो आहे झाडावरच्या बोंडू खाण्यासाठी. तर जाऊया, बघूया आपल्याला किती बोंडू मिळत आहेत ते. अजिंक्य काठी पकडून चाललाय हळूहळू, हे बघा. आणि ते आम्हाला कैऱ्या मिळाल्या, तर मितेश कैऱ्या तोडतो इथे. त्या कैऱ्या पण घेऊन जाऊया.
अरे पडला.
बस झाले दोन. अरे वा, चला बस झाले.
काळा ते
चल चल.
आणि माझा त्याच्या बरोबर का
हम्म, तुझं काढतोय.
नाही तो कालवा
वळी.
हे एवढे बोंडू आणलेत आम्ही काढून, छान पिकलेले आहेत.
कापा.
तर आता आपण कापून ते खाऊया मस्त.
अरे ते काळं लागतं ग.
हम्म.
सुरी घ्या आणि काप, नाही तर सुरी.
आणि अजिंक्यला गरे हवेत म्हणून तो रात्रीपासूनच फणस फोडायच्या मागे लागलेला.
लांब लांब.
रात्री थोडासा खाल्ला त्याने आणि आता परत गरे पाहिजेत म्हणून आला इथे फणस फोडायला सांगितलं ताईला.
काय झालं त्याचा?
शेडो पातळ असा.
तो कसलो टाकले आताकडे?
तो गापोच असा, तो खावकत थेलो पण खावकत टाइम नाही तो.
आणि आता भाकरी वगैरे खाऊन आम्ही इकडे शेतात आलो आहे बघायच्यासाठी झाडं. तर इथे सापाची कात पण दिसली आम्हाला. आणि इकडे अननस लागलेला आहे बघा छान छान असा.
ते त्या झाडांका पाणी नाही ना.
पाय का पाय उचल, पाय उचल सोडून तो.
चल जा ना, त्याला घे जरा वर.
याच्यावर पाठ, दगडा पाठव, दगडा पाठव. हा जा तिकडे, दादाकडे जा. काढू त्याची बी लावे.
कशाला
मग काय करणार आहे ठेवून?
काढ मग तुला पाहिजे तर.
इथे ठेवून काय करणार बी?
बी घेते काढून. येऊक नाही म्हणजे दुपारी दोन अडीच वाजताची गाडी आहे, इतक्या सकाळी धरून खैट येतं. फुलपाखराच्या पाठून पळतो.
हम्म.
ए काटे लागतील संभव अजिंक्य, पाच वेळ अडकेल.
अजिंक्य वर नको जाऊ, ये.
चाललोय नदीकडे. तर हे बघा वाटेतच इथे करवंद लागलेले, छोटे छोटे पिकलेले नाही आहेत, कच्ची आहेत अजून. इकडे पुढे नदी आहे, तर चला जाऊया आता नदीकडे आपण. अजिंक्य गेलाय तिकडे खाली उतरलाय.
त्याला सोडू नको तसं. तिकडे चाललं त्या साईडला, इथे गवतात कुठे आला. इकडे घेऊन ये त्याला,
इकडनं चल ना दादा, तो तिकडे बस.
ये इकडे घेऊन ये त्याला.
त्याला घेऊन ये, सोडू नको तिथे.
तू इकडे समोर या त्याच्या.
मोबाईल.
हे बघ अजिंक्य, वेल बघ कशी. हे बघ, ए ही बघ, ही बघ,
फुलं आहेत ती फुलं.
ही बघ, ही बघ.
हा पाणी भरपूर आहे यावेळी. मागे आम्ही इथलं तर फुल होता इतक्या पाणी.
तेव्हा तुम्ही खालती घ्या. तर असा गुंड्याचा
ये इकडे अजिंक्य,
सरला आटणार नाही.
त्याला हात पकडून घे, ये म्हणून सांगू नको.
ये पुढे ये, मी आहे इथे, ये. त्याला इकडे आण थोडं जरा त्या साईडला.
चल
इकडे जरा झाडांचा पाल, झाडा पाला पडतो इकडे, कसं रक्षण येईल. ये
आता खालती घेऊन जावं
खालतीच घेऊन जाऊ का आता.
बरं आहे ना.
हिमारा
इकडे वरती
आपलं सवाल बरं आहे.
चपलासून पाय सरकता माझं.
इथे आता उभा राहायचं. मासे येतात.
खाली नको,
कायाकिंगची बोट आणली पाहिजे ना, कायाकिंगची बोट.
हम्म
खा
बस इथे, ह्याच्यावर बस, ह्याच्यावर बस, इकडे दगडावर. तो दगड येणार नाहीये समोर.
पाण्यात पडेल तिकडे तो.
इथे, इथे बस. ते दगड,
तिथेच बस तू.
आणि इकडे बघ, दगड येणार नाहीत ते, नाही येणार.
<laughs>
ते दगड येणारे नाहीये. तसेच
इकडे बघ अजिंक्य.
अडकून गेले पाण्यात मासे येतात.
ए
तो विथ के केस वॉटरप्रूफ आहे काय?
ना असा पण जातो.
असा पण काय किती आलं लक्षात नाही, फरसाण आणलं पाहिजे होतं.
हा
तिथे मी टाकून त्यांना सवय केली वडापाव वगैरे, भरपूर येतात मोठे मोठे.
नाही येणार ते इथं पण.
वडापाव.
हा.
दगड एक कुठं तरी
दगड नाही आहे आता.
आहेत ना तिकडे. कस दगड येत कसं नाहीये?
दगड अडकलेला आहे तो, नाही येणार.
कुठे अडकलाय?
दोन दगडांच्या मध्ये अडकले आहेत.
कसा?
माती बसली आहे त्याच्यात, अडकून राहिली.